तर मित्रांनो, क्लाउड फॉरेस्टमधनं बाहेर आल्यानंतर आम्ही बिर्याणी खाल्ली. तर बारा डॉलरला बिर्याणी होती आणि एवढी भारी पण नव्हती, पण आम्ही लिटिल इंडियाला जाऊन सकाळीच जेवण करून आलो होतो. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही लिटिल इंडियाला जाऊ शकता. तर तिकडे भरपूर इंडियन रेस्टॉरंट्स आहे आणि स्वस्तात आणि मस्त पोटभर जेवण करू शकतो आपण. तर एकदा जेवलं म्हणजे दिवसभर जेवणाची गरज नाही पडत. तर सकाळी आम्ही तिकडे जेवलो होतो, आता फक्त जस्ट थोडंफार खायचं होतं म्हणून आम्ही बिर्याणी घेतली. तर आमचं तिकडेच एवढं बिल झालं होतं, इकडं नुसतं एवढं बिर्याणीचंच बिल झालं होतं. आणि आता तिकडून आम्ही पुढे आलेलो आहे, फ्लोरल फॅन्टसी म्हणून आहे, तर त्याचं पण तिकीट काढलेलं आहे मी, तर तेच शोधतो आहे आम्ही. आणि बघा मला काय दिसलं आहे, हे बघा लहान पोरगा कसा ठेवला आहे इथं. तर हे बघा, हा सात टनचा स्टॅच्यू आहे आणि पूर्ण वजन हातावर आहे. एवढं सात टन असून पण हातावर वजन आहे फक्त पूर्ण. तर हा डोम आहे पूर्ण तो फ्लोरल फॅन्टसीचा. जाऊयात आता मध्ये. तर फ्लोरल फॅन्टसी मस्त आहे, म्हणजे जर रील्स वगैरे काढायचे असतील ज्यांना ते इकडे येऊ शकता. हे बघा, एकदम भारी बनवलेलं आहे, छोटंसं आहे, याचं तिकीट पण कमी आहे आणि जास्त गर्दी पण नसते इथे, पण फोटोशूटसाठी एक नंबर जागा आहे.
तर आता सुपर ट्रीच्या एरियामध्ये आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो मी सुपर ट्री. तर हे बघा, हा जो मध्यभागचा आहे हा सुपर ट्री आहे, याच्यावरती जाणार आहे आपण. आणि बाकी इकडे बाकीचे पण ट्रीज आहे. ते पूर्ण आर्टिफिशियल बनवलेलं आहे. तर जाऊयात आता वरती. एक नंबर. इथून पण पूर्ण व्ह्यू दिसतो मरीना बे सँड्स. तर सुपर ट्रीच्या पूर्ण वरती आलेलो आहे. हे बघा. तर आता एक फ्लोअर खाली आलो आहे, ही पण ऑब्झर्वेटरी आहे. जर तुम्ही मरीना बे सँड्सवर गेले असाल तर इकडे नाही आले तरी चालेल, म्हणजे इकडचं तिकीट नाही काढलं तरी चालेल असं सजेशन देतो तुम्हाला, कारण सेमच दिसतं सगळीकडनं, त्याच्यामुळे इकडे नाही आले तरी चालेल. तर पावणे आठ वाजता इकडे सुपर ट्रीचा लाईट शो असतो, तर तो तुम्ही नक्की बघा. तर येतानाच तुम्ही अशा वेळी या दोन तीन वाजता की तुमचे बाकीचं सर्व कवर होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही लाईट शो बघून मग घरी जाल. बाकी तर आपण मरीना बे सँडला जातोच ऑब्झर्वेशन डेकला, त्याच्यामुळे इकडे नाही पण आले तरी चालणार आहे, कारण सेमच आहे सर्व व्ह्यू. तर आता मी तुम्हाला मस्त लाईट शो दाखवतो इथला, तो एन्जॉय करा तुम्ही. तर आता थोड्याच वेळात शो सुरू होणार आहे आणि गर्दी बघा इकडे.
तर इकडे आधीच येऊन मस्त चांगली जागा पकडून घ्यायची आणि बसून घ्यायचं मस्त आरामात. इकडे लोकं खालीच बसतात, सगळं क्लीन आहे, त्याच्यामुळे टेन्शन नसतं. आणि आता हे चालू होईल थोड्या वेळाने, जेव्हा अंधार होईल.
Watch the super trees come to life as we unveil a dazzling showcase of lights and musical treats. Tonight we present Opera in the Gardens. So pick a spot, grab your cameras, and enjoy the show. Garden Rhapsody is brought to you by Gardens.
तर मित्रांनो, आता लाईट शो संपलेला आहे. एकदम भारी लाईट शो होता आणि आता आम्ही इकडून हॉटेलला जाऊ. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आता आपण भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.